के-
कट करून परत चालू करायचा
नाही नाही
मला माहिती आहे ना ती कट होते त्याच्यात
केला केला नाव नको घेऊ.
नाव नको
पण तुम्ही करा ना कट मग
कशाचं घंटा मी मग एवढं नाव न घ्यायचे इथं काय लसूण सोलाय आलो का मी इथं
तुम्ही लोक काय उघडीतात आमच्या ह्याच्या उघडीतात ना
पोरांनो ए पोरांनो ऐका ना स्वयंपाक चाललाय
हम्म.
हं.
हम्म.
खायला पत्रावळ्या नाही खाली चक्कर मारून जाऊन या.
आम्ही तिकडे बसलो होतो तर.
ए एक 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 कहाणी चार वेळा नाही सांगायच्या जे काय ते एकदा
तुम्हाला काय यायची गरज होती का आमच्या हातीत समाजच नव्हता.
आम्ही एकत्र खाऊ तिघी तुमचं तुम्ही बघा.
म्हणजे हे खायला घालणार आपल्याला एक भाकर आणि जिरवणार चार भाकरी
जांभरे मामा जांभरे मामा आम्ही तिकडे बसलो होतो
मोकार ह्यांनाच घेऊन घे बोलून घेतलं की.
समज होता का आमच्या आधीत याचा म्हणलं म्हणलं लेकर आंघोळ्या करते तर
काहीच नाही काहीच नाही इथं पानिपतचं युद्ध झालं ना तिकडे आल्यामुळं हा.
हा
लेकरच आहे ती आपल्यापेक्षा बारीक आहे.
हा
हा आपण मोठा माणूस आहे.
मोठा
यस याला याला फॉर्म लागतो कशाचा सागर सारखा फॉर्म पाहिजे हिचं तर बटाट्यावरच नडलंय
हा. आजो बटाट्याची भाजी का अरे
बटाटे माझ्या डोक्यात झाले तर काय सांगावं आता तुम्हाला आणि हे सगळं जांभरे मामा मी ना करणार आहे
एवढ्या पुडी अय.
मायामुळं ना
अय बटाट्याची पुडी एवढ्या झाल्या पाहिजे लय मोठ्याल्या नाही लय बारकाल्या बी नाही
हम्म.
केवढ्या
केवढ्याल्या
केवढाले
डोळे बघ की
हा डोळे.
आ केवढ्या आ, शहाणेत काय याचे
माझे डोळे माझी शान आहेत हा मला सगळे म्हणतात लय छान आहेत
शान आहे का हा शान आहे शान आहे. मग त्याच्या गौऱ्या थापाता शानाच्या त्या
तुम्हाला जास्त दिसतो का तुम्ही जास्त दिसतो का तुम्ही
डोळ्यावर जोक मारू नका काय हा जास्त दिसतो माझा नवरा एवढा आहे मला एवढा दिसतो तो त्याच्यामुळे मी उठता बसता त्याला
गॅस
मग
आम्हाला तेवढं
बोलत हा
काय चष्मा लावित असते मग
गॅस तर एकदम गरम झालेला आहे आईला
नाही एखादा बुवा आम्हाला चंद्र दिसतो तुम्हाला प्लुटो फिटो दिसत असेल.
आणि तिला तिला विचार कोणचे दिसते तिला मा- आधी ग्रह माहितीत का विचार तिचे ग्रह फिरलेत सगळे तिला फक्त मुंडकं दिसतं राहूच
ते मंगळ ग्रह जाऊन आलेली होती
ग्रह खाल्ले दान
तिचे तिचे डोळे मापात मोठे आहेत म्हणून बरं आहे. तिचे जांभळे मॅडम असते तर चेहऱ्याला झोपले असते.
वट वागू वाटली असती का
आमची बाई तेवढी नाही पण तेवढा आव आणती
केवढा
तसंच आहे.
तेवढी असल्या का
अरे ती चांगलीच आहे
मग मी म्हणलो बेकारी म्हणून ह्याच्यात तुला बेकार शब्द कुठं दिसला का राणी तू नासक्यावर नको करीत जाऊ हा तुला कायम दुसऱ्याच्या घरात भांडण लावते
काय नाच केवढी नासक्या दुसऱ्यांनी नीट जख मारावं मग.
काय दगड आणले काय कुणाला
तुम्ही भांडण नका करू ही लोक बघणार आहेत येड्यावानी काही
मग आम्ही आम्ही बहीण भाऊ होतोय आम्ही एका दिवशी नीट होऊ तुम्ही काय वाईट होता आमच्यात
इथं येऊन जाऊन लोक बघणार आहे लोक बघणार आहे.
कोण कोण नीट होता
आम्ही
कोण म्हणा आम्ही कोण
आम्ही म्हणजे कोण
अरे तू तू तिच्याकडे बोट करतोय बोट एकीकडे करतोय बघतोय माझ्याकडे
आता बहीण भाऊ कोण आहे? तुम्हाला कळत नाही का?
ते गुगल गुगल मॅप सारखं आहे त्यांचं
एवढा कॉमन सेन्स नाही का?
तुम्ही नीट होता ना कशाचं काय नीट होतात तुम्ही
दाखवायचं लेफ्ट आणि सांगायचं राईट
आता आम्ही बहीण भाऊ इतकं मग काय राव तुम्ही अं? ही माझी मामी बहीण आहे ही माझी सख्खी बहीण आहे आणि ही बी बहीण आहे माझी
हा हा हम्म. मोठ्या डोळ्याची
गप्पा तू माझ्या
बोट वागू
गप्पा तू काय
डोळ्यावर बोलू नको
मग तुमचं बी बरंच काय मोठं मोठं आहे आम्हाला नका उद्धार करायला लावू.
काय काय म्हणतोय सांगा ना
त्याच्यात
होय बस नाही लागलंस मला.
आ?
ए बाबा कपना
आ. काय गप्प ना
गप ना नको नको जांभळे सरांना चार्जिंग ना त्यांना चार्जिंग ना करू बस.
तुम्हाला
पिठ काढल्यात
काय काय करशील ती खाणार आहे
त्यांच्या लगेच बोट वळवळ करते कुठं कुठं
बटाटा खायचा आहे का?
बटाटा बटाटाच कवर करीत आहे काय नाही
का होय
आ अ
बाथरूम गोड हात फिरवायचं
जांभळे मार
जामरे मॅडम बघा हे काय म्हणत सागर काय म्हणतोय बघा अ
सगळं
हम्म शेंगाने बेसन
होय. आता बाई
ती म्हणते तर जांभळे मारूला नका चिडू
हा.
का
थांबा थांबा थांबा
म्हणलं हा नका चिडू म्हणलं त्यांचे लगेच त्यांचे लगेच बोट वळवळ करते कुठं कुठं घालायचे हात धुतात का पण तुम्ही
मग काय ते जिजन काय आपण
हा, मग नाही का कापा मी नेल कटर घेऊन आलोय हे
आहे
नाही नाही ते आपलं
ए ए, ए, ए,
बघा कुठे गेलं
पायरीव काढा.
लय लय झालं लय पांचटपणा झालाय लय झालं लय
पायरीव पायरीव काढा हा. नाही काढी नका पायरीव काढून काढा
काढी नका पण लय बी पांचट पांचटपणा बी करावा पण मापात करावा
म्हणजे तुम्ही नकाच बोलतात ती पायरी काढा म्हणते तर
किती मापा
तुम्ही बी काय खुशाल कॅमेरे लावून बसला दोघं बी बिनलाच्या वारे बंद करा ती.
नाही करणार आम पैसे कमीतोय तुमच्या नाही
कोणावर लावा
काय पैसे कमी तर पार हागण्या मुतण्यावर पैसे कमी तो
का हे करीत नाही तेव्हा हा मग लोक संडासाला गेले तर पाच रुपये तिकीट खाडीच्यात हा?
पिते मी राम.
हिचं तर काय
माहित तर दिली होतून स्लाइस तू तरी पी
घ्या पाच सागर हा, जाऊन दे एक गोट एक एक गोट हा
माझा वाटला आणि तुम्ही स्लाइस प्या.
बघू इकडे मी पिऊन घेते.
तिकडे ठेवून नसतं
गार होईल ती थोडस होऊन द्या त्याला.
तव्या मांड चल
तो म्हण
द्या परतून द्या तेवढी स्लाइस
हा दे गरम करून
स्लाइस के पकोडे
उतराना नडायचे काय कोण शेरकी मोहा धुले होते संपला विषय बस.
दात बीत घासून याचा तुम्ही.
मॅडम
होय शेरचा लयाळ कुठे गेलाय
अय, अ, शेर कुठे आहे?
हा
शेरचा लयाळ बघितलं का
डायरेक्ट आले सगळे लोक बघणार आहेत.
होय लयाळच नाही शेरला
मापात राहा थोडं.
ते आहे मग काय केस करते का काय म्हणजे
आपल्याला सवय का त्या कॅमेरा पुढं कायमची करायची.
हा?
आपण माणसं नाही का आपल्याला काय अधिकार नाही का स्वातंत्र्य नाही आपल्याला नेमकं काय बुवा?
होय मॅडम काय ऐकलं का व- वाक्य पे- आपलं कधी अ, कधी व्हिडिओत वापरा शेर के मुंह हात धुले होते
ये उगा तीन चार मिलियन वर जाईल पैसे व्हायरल
हा मोहात धुले होते आता हे काय झालं हिला नेमकं?
बाकी नाही
मग वाघ कधी हात धुवायला बघितलं का तुम्ही मग
नाही नाही तिला ती कुठं कळते
ते अडाणी अजून लहान आहे.
वाघ असा हात
तिचं
मी
पाय सगळं चाटून घेतो.
मागाच म्हणलेली बारकाले आहेत सगळे आपल्यापेक्षा
ति- तिचं नाव छकुली आहे अजून ना
ती अजून कोणत्या सस्पेन्सला तोंडवर करते
काय ग बाई तुला काय आलं एवढं हा?
डोळ्यातून पाणी आलं फार त्यांच्या.
होय का इकडे बघ तू इकडे दाखव हा? हा?
पडत्या त्या त्यांना
अरे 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 काय झालं हो हो, हो. हा?
शेर
बाई रडशील.
इकडे इकडे इकडे
बस.
इकडे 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 दाखव ते खरकट हात बघ इकडे इकडे हा? याच्यात बघ ना बकेट ठोकरावून होती
झालं काय सांगा पण झालं काय
मला मला बी कळना झालं काय
काय आलं हा?
डायलॉग आवडला.
हा
काय आलं
डायलॉग आवडला त्याला.
शेर के मुहात
शेरा मारला काय
म्हणजे वाघ आवडला का काय नेमकं झालं काय
काय आलं काय हं?
झोपायचं माझं पोट दुखायला लागलं.
हा, तुझं काय दुखत नाही काय म्हणतो दुखत नाही काय नाही काय हा
काल कंबर आज पोट काय नडलंय का दुखायचं
तुमचा वा वाघ नाही हा लांडगा आहे तुमचा. ते कोला कोला.
कोला हा त्यांचं म्हणणं असं आहे कोल्याने बामट्यापणा केला दार उघडं ठेवलं आणि माझा वतून दिला
सॉरी हा कोणी कुठं को आपलं कोण टेकली देऊन कोय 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 करतो नुसता. आता तर म्हणतोय
तसं नसतं ज्या गोष्टीला योग येणार असतात ना त्या गोष्टीला योग येतातच.
याच्यातच
ही बाई काय मार्मिक बोलू शकते
कसं बी
हा.
हा कायम कायम
कधी टू मच फन नसतो तिच्यात किक पिक्चर दाखवा लागेल सलमान खान सारखा तेव्हा नाचताना कधी ना नाच म्हणलं की नाही नुसतं नाचायचं कुठं जाऊन नाचायचं काय काय बर्फात ते
हा, हम्म.
त्या बाईला घराच्या बाहेर
बेठा काय नाही
आपल्यात असतो का नाही टू मच फन
काढा माणसात आणा ती बरोबर चेंज होत असती.
मग? कोण ती एक सागर एकमेव सोडला तर ती नुसतं सागर सागर करीन मी म्हणतोय तिथं काजल आहे मी जांभरे सर आहेत मॅडम आहेत नाच की सर
ती समोरची बाई.
ती बी आता वळ ओळखीचे झाले तर.
अहो पण कधी नवत बाहेर काढायचं आणि मग अचानक म्हणायचं का तुझ्या स्वभावात बदल कर शक्य आहे का हे
राणे तिकडं लुळू नको भाकरी खायच्या तर त्या. मला
वेळ लागतो सर
एक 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 डान्स मुवमेंट करून दाखवायला आहे ती
सगळं दिसतंय.
हॉटेलवाला काय म्हणला शिव
कोणचा हॉटेलवाला काय म्हणलं
भाकरी थापायला वर आणल्यावर
सॉरी
मी तापू लागू का तुम्हाला
हा?
जाऊ द्या.
मला थापा आणि गिळा आणि गप्प
सागर
आपलं दाजी एक
बसा.
आपलं झोपून घ्या आता
आयला मी तो पहिल्यांदाच असं बघितलंय बुवा सातशे रुपयात
काम काम तिथं काय काय असेल ना त्यांना त्रास नको काय.
काहीच नाही आणलं मी ठेवलं तिथं
बेसन जगीन परपंच आईचा धिंगाणा आणला
आपलं तिकडून येऊ.
ए बाबा का उद्धार करतो गप ना लोक म्हणते किती भारी एन्जॉय करतात आणि तू ठेव ना आहो
आपल्या इमानदारीच्या आईला पठाण लागला असेल. पण बघू.
ऐका ना हो ब फक्त बटाटा आहे
इमानदार नाही राहिलं पाहिजे माणसाने फक्त.
दुसरं काय खायचं
नाही नाही आपण शेंगदाण्याचं बेसन करून खाऊ हा हा शेंगदाण्याचं बेसन सेक्सी लागेल एकदम
बेसन द्या ना करून हा नाही का
सेक्सी कडक काय लागत तुम्हाला माहिती आहे का?
काय लागेल काय नाही कळत
सेक्साड नाही कळत तुम्हाला. ती
ती कालच्या ती नाही का भजे केले ते
नका.
हा
ती सुद्धा परातले असते ना त्याच्यावर ते ब- काय ते?
पातळ बेसन थोडंच तेल कांदा.
हा.
ओके.
बेसन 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 संपलं काल
म्हणजे तुम्ही झुणका भाकरी करायचं म्हणता का
ए तुम्ही काही करा पण सगळ्याला चाकूच लागणार आणि चाकू काही इथं नाही हे बी ध्यानात ठेवा.
बेसन.
अरे तुम्ही ह्याला मी म्हणलं ना राव ही करतात काय माहितीये का बरं का सर तुम्हाला सांगतो बरं का भाकर चारायची एक आणि
हम्म, हम्म. हम्म.
नाही म्हणजे नाही
हेलपाटे मारायची चार भाकरी
हा.
अहो मी एकाच एका एका अटेम्प्ट मध्ये ते गॅस आणलाय ते
नाही नाही
तो डायलॉग नाही का
सिगरेट आणलाय
कोणता हा.
हॉटेलमध्ये? हम्म.
अरे म्हणजे आम्ही तुम्हाला करू नाही घालायचं तुम्हाला खालून आणायचे
आम्ही आमचं थापितो ना
मला ना व्यवस्थित आठवना.
थापा आम्ही आणून अं, देतो
ते कांदा लिंबू
काय काय करता तुम्ही
नुसतं नुसतं बोल बच्चन आणि ते
आणून देते हॉटेलमध्ये ना पैसे देऊन कांदा लिंबू ते सगळं आणून देत काहीतरी डायलॉग येतो. मला आता डोक्यात आठवना.
पण ते जाऊन ते जांभरे मॅडमनी एक डायलॉग देण्यात ठेवलाय
जा बरं मॅडम आता तुम्ही नीट झाले.
अहो
कमून एवढा हसले मला सांगा बरं काय?
मलाच नाही माहित.
शेर के मुंह हात धुले होते बाकी
पप्प्या तू झोप गडी बरं आज तू रात्रभर गाडी चालवली दमलाय तू
पण ते प्रॉब्लेम मला पाहिजे ना.
हा झोप
तू डोळे मला पटा नाही
हा?
झोप जा जा.
आपल्या तेवढी ताकद आहे. आत्ता आंघोळ करून. कपडे मी फक्त कपडेच बघायला आलतो गाडीत बघत होतो मी.
अय जाना झोपायला मी
आंघोळ करून कपडे घालायचे होते आणि लगेच चला म्हणायचं होतं.
मग का नाही म्हणले?
ही थापाथापी. आता मन म्हणलं उरकत आहे लेकरांचं.
संध्याकाळी बारा एक वाजल्या.
एक कसं दोन तीन वाजता तुम्हाला खाली यायला ना दोनला जाणार ना?
आणि तुम तुम्हाला काय आणि तुमचं काय
तुम्हाला नाही आपल्याला.
नाही बाबा आपण नाही ना
अजिबात नाही.
का काय थरथर कापत?
मग अक्का टांग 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 उडवते आता वाजले दोन.
किती वाजल्यात आता?
दहा वाजले असतात आता.
मी.
मावशी दहा वाजायचे राहिलेत का?
ए पावणे अकरा शप्पथ.